ठरलं तर मग या मालिकेच्या 16 ऑगस्टच्या भागामध्ये सुभेदार फॅमिली छानपैकी आमटी भात जेवून आता मस्त गप्पा मारत बसलेले असतात. त्यावरती कल्पना सांगत असते, अर्जुन आणि जेवण जेमतेम अंडी उकडायचा आणि बटाट्याची भाजी म्हणजे डोक्यावरून पाणी. पण आत्ता आत्ता बटाट्याची भाजीसुद्धा कधी बनवणार नाही, कारण कसं आहे ना, बायको सुगरण भेटले मग काय गरज पडले काही जेवण करण्याची, असं म्हणत सगळेजण अर्जुनची थट्टा मस्करी करत असतात, गप्पा टप्पा रंगलेल्या असतात. यावरती पूर्णाजी म्हणते, मग काय त्याला काही करायची गरज कुठे आहे, त्याची बायको इतकी सुगरण आहे ना. इकडे आता प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. सायली आणि बायको घे घे कौतुक करून घे, एकदा का अर्जुनच्या आयुष्यामध्ये माझी एंट्री झाली ना की सगळं कौतुक तुझं निघणार आहे. त्यावरती अश्विन म्हणतो, पूर्णाजी आज तर तुला इतका आनंदी पाहिलेला आहे ना. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, मग लेकीच्या हातचं जेवल्यामुळे पूर्णाजीचा आनंद इतका द्विगुणित झालेला आहे ना. यावरती सायली म्हणते, आणि हा आनंद असाच होणार आहे, कारण आता प्रतिमा त्या इथेच राहणार आहे, तर त्यांच्या हातचं खायला तुम्हाला पूर्णाजी मिळणारच आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, काय सांगू, या सगळ्यामध्ये ना मला मला इतका आनंद झालाय ना की असा आनंद पोटात मावत नाहीये. यावरती अश्विन म्हणतो, हो हे तर तुला दिसतंयच की. त्यावरती आजी म्हणते, अरे तुम्ही ते कॉलेज स्टुडंट काय म्हणता, म्हणजे तुम्हाला आनंद झाला की रात्रभर जागून सेलिब्रेट करता, त्याला काय म्हणता तुम्ही? यावरती आता इकडे अपूर्णाजी म्हणते, काय ते नाईट मारणं, हा हा नाईट मारणं, तर आपण एक काम करूया, आज मस्तपैकी नाईट मारूया. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई काय बोलताय तुम्ही? पूर्णाजी म्हणते, हो हो आज मस्तपैकी नाईट मारायची आहे. त्यावरती अश्विन म्हणतो, मला असं वाटतंय त्या प्रतिमा आत्याने बनवलेल्या आमटीच्या वाटीमध्ये असं पूर्णाजीच्या वाटीमध्ये तारुण्य मिक्स करून बहुतेक दिलं होतं, म्हणून आज पूर्णाजी इतकी हे करतीये. पूर्णाजी चिडते, काठी काढते आणि आता अश्विनला फटका मारण्याची ऍक्टिंग करते. सगळेजण हसायला लागतात आणि पूर्णाजीला आज रात्रभर गप्पा टप्पा मारायचे असतात, जेणेकरून हा आनंद द्विगुणित व्हायचा असतो. आता मात्र सगळेजण खूप खुश असतात. तोपर्यंत सायली सांगत असते, मी प्रतिमा त्यांच्या रूममध्ये आहे, त्यांना काही हवं काही नको हे सगळं बघून येते. असं म्हणत सायली प्रतिमाच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत प्रिया विचार करते, हा चान्स आहे, म्हणजे सायली प्रतिमाच्या रूममध्ये जाते आहे तर मला मात्र अर्जुनच्या रूममध्ये जाता येईल, तेवढाच मला चान्स मिळेल, असा विचार करत सायली प्रतिमाच्या रूममध्ये गेल्यावरती प्रिया इकडे खुश होते आणि धावत पळत अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत सायली प्रतिमाच्या रूममध्ये येते. छानपैकी प्रतिमाला अंगावरती पांघरून घालते. प्रतिमा अजूनही गादीवरती झोपण्यासाठी नकार देत असते आणि अजूनही ती खालीच झोपत असते. खाली झोपलेल्या प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवत सायली तिच्या अंगावरती छानपैकी पांघरून घालते आणि आता ती विचार करते काय करू जेणेकरून प्रतिमा आत्यांना काहीतरी आठवणी आठवतील. आणि मग ती प्रतिमा आत्यांचा जुना फोटो तो प्रतिमा उठणार त्याच ठिकाणावरती असा ठेवते जेणेकरून प्रतिमा उठल्या उठल्या तिला तिचा जुना फोटो दिसेल. आणि मग सायली तिकडून किचनमध्ये सगळी आवरावर करण्यासाठी येते. तोपर्यंत प्रिया आता रात्रीच्या वेळेला येते. अर्जुनचं तोंड लगेचच वाकडं होतं. प्रिया आल्यावरती प्रिया म्हणते, बरं झालं सायली माझ्या आईच्या रूममध्ये गेले ना, म्हणून मला तुला भेटायचा चान्स कसा घालवता येईल. इकडे अर्जुनला सर्दी झालेली असते. अर्जुन शिंका देत असतो. त्यावर ते प्रिया बसते. अर्जुन म्हणतो, बरं झालं आलीस तू, म्हणजे सायली नसताना तू आलीस की आपल्या गप्पा टप्पा छान रंगतात. आणि अर्जुन विलासच्या केसचा मुद्दाम विषय काढतो जेणेकरून काही माहिती घेता येत असेल तर. पण अर्जुनला खूप शिंका येत असतात आणि त्यावरती आता प्रिया विचार करते, नाही नाही, याच्यासोबत जर का मी थांबले तर मला सुद्धा शिंकांवरती शिंका येतील, ते काही नाही, मला इथून ताबडतोब निघायला पाहिजे जेणेकरून मला तरी या शिंकांपासून वाचता येईल, नाहीतर मला निमोनिया होईल. आणि आता प्रिया सांगते मी येते, पण अर्जुनला विलासच्या केसबद्दल बोलायचं असतं आणि त्यामुळे अर्जुन म्हणतो, थांब ना तन्वी, आपण छानपैकी गप्पा मारूया. यावरती प्रिया विचार करते, आता काय मला निमोनिया होईपर्यंत हा मला इथेच ठेवणार आहे की काय, याचं काही मला कळतच नाहीये, नाही नाही, मला इथून जायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, आज सायली नाहीये तर छानपैकी गप्पा टप्पा इतक्या रंगतील ना. पण आता मात्र इकडे प्रिया म्हणते, नाही नाही, मला असं वाटतंय की आज ना तू आराम कर, आपण गप्पा काय नंतर मारू. असं म्हणत अर्जुनच्या सर्दीमुळे आपल्याला पण इन्फेक्शन होईल आणि ते मात्र प्रियाला काही नको असतं, म्हणून प्रिया म्हणते, नाही नाही, तू झोप बरं, तुला तब्येत नाही ना बरी, आपण उद्या बोलू. असं म्हणत आता इकडे ताबडतोब प्रिया तिकडून बाहेर जायला निघते आणि दार उघडून खाली गडबडत येते. तोपर्यंत सायलीने फोटो प्रतिमाच्या समोर ठेवलेला असतो आणि सायली विचार करते, प्रतिमा आत्या, तुम्हाला तुमचीच जुनी ओळख आठवण्यासाठी ही मदत होईल. ज्या वेळेला तुम्ही उठाल, तुमचा फोटो पाहाल, हा फोटो पाहिल्यावरती तुमच्या लक्षात एक गोष्ट येईल की आपण या आधी असं होतो. आरशामध्ये स्वतःला बघितल्यावरती तुम्हाला तुमच्यामध्ये झालेला बदल लक्षात येईल आणि काय घडलं काय नाही हे आठवण्यासाठी नक्कीच प्रयत्न होईल. असं म्हणत सायली आता आपल्या मनाशी निश्चय करते आणि आता प्रतिमाला ते आठवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी तो फोटो समोर ठेवून देते. आता फोटो समोर ठेवल्यावरती सायली सगळं उरकून किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती बाकीची सगळी आवरावर बाकी असते, कारण मगाशी सगळे जेवलेले तसेच निघून सायली आता प्रतिमाला झोपवायला गेलेली असते. मग आता तोपर्यंत सायलीची सगळी उरकाउरक होत असताना सायलीला अचानकपणे दिसतं की वरच्या रूममधून प्रिया धावत धावत खाली आलेली आहे. प्रियाला स्वतःला इन्फेक्शन होऊ नये म्हणून प्रिया धावत पळत आपल्या रूममध्ये आलेली असते आणि आता हे सायलीने पाहिलेलं असतं. सायली विचार करते, आत्ता ही नक्कीच अर्जुन सरांच्या रूममध्ये गेली होती, आज बघूया अर्जुन सर मला खरं सांगतायत की नेहमीप्रमाणे माझ्यापासून खोटं लपवण्याचा प्रयत्न करतायत, असा विचार करत सायली आता प्रियाकडे पाहत बसते. तोपर्यंत प्रिया धूम ठोकते आपल्या रूमपर्यंत तोपर्यंत अर्जुन इकडे विचार करत असतो, किती स्वार्थी आहे ही प्रिया. ज्या वेळेला मला कधी आजारी पडतो किंवा काही इन्फेक्शन होतं तेव्हा मिसेस सायली माझी किती काळजी घेतात आणि असं कधी मला सोडून पण जात नाहीत. पण ही प्रिया इतकी स्वार्थी, प्रेमाचं नाटक करते, प्रेम आहे प्रेम आहे म्हणते, पण मला आजारी आहे तर धाडकन सोडून तिकडून निघून गेली की स्वतःला इन्फेक्शन व्हायला नको. हे हिचं स्वार्थी प्रेम असं म्हणत अर्जुन आता इकडे दोघींच्या मध्ये कम्पेअर करत असतो आणि आता सायलीची वाट पाहत असतो. तोपर्यंत सायली आता अर्जुन सर आपल्याला खरं सांगतायत की खोटं सांगतायत हे बघण्यासाठी वरती यायला लागते आणि तोपर्यंत अर्जुन इकडे सायलीची वाटच पाहत असतो. त्याच वेळेला सायली रूममध्ये आल्या आल्या अर्जुन तिला बोलतो, हे बघा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मला तुमच्यापासून काहीही लपवायचं नाहीये. प्रिया इकडे आली होती, प्रिया आली होती, मी तिला म्हटलं होतं की बस मला विलासच्या केस संदर्भात काही बोलायचं आहे, पण मला सर्दी झाल्यामुळे धावत पळत ती निघून गेली. तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, तिने काही ऐकलं नाही. एका दमामध्ये सगळं अर्जुन बोलून टाकतो. सायलीचा हसू अनावर होतो आणि आता सायली म्हणते, सर मला ना प्रियाचं इकडे येणं किंवा हा प्रॉब्लेम नाहीच आहे. प्रिया इकडे येणार आणि तुम्हाला माहिती काढून घ्यायची आहे हे सुद्धा मला माहिती आहे. तुम्ही तिच्याशी याच कारणासाठी बोलताय हे पण मला माहिती आहे, पण मला फक्त प्रॉब्लेम इतकाच आहे की तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका. या सगळ्यामध्ये तुम्ही मला खरं सांगा एवढीच माझी अपेक्षा आहे, बाकी माझी कोणतीही अपेक्षा नाहीये. ती प्रिया काय करायचं ते करू दे, बाकी कोणाला काय करायचं ते करू दे, मला काही फरकच पडत नाहीये असं म्हणत आता सायली बाकी सगळ्यांशी फरक न पडता फक्त फरक पडतो तो नवऱ्याचा असं सांगते. त्यावरती अर्जुन आता खूप छान हसतो. त्याला आता आपल्या बायकोचं आपल्यावरती असलेला विश्वास बघून खूप बरं वाटतं आणि त्याच वेळेला सायलीला तो म्हणतो, खरं सांगू का तर विलासच्या केस संदर्भात आता बोलण्याचा बरोबर योग आला होता. आज ती काहीतरी बोलून बसली असती, पण ही माझी सर्दी असल्यामुळे ना ती पटकन निघून गेली, जेणेकरून तिला कसलं इन्फेक्शन व्हायला नको असं म्हणत अर्जुन घडलेला प्रकार सगळा सायलीला सांगतो. आणि त्यानंतर सायली म्हणते, काय सर तुम्हाला हे झालंय, सर्दी झाले? अर्जुन म्हणतो, हो, पण मी झोपतो आता असं म्हणत अर्जुन फुल एसी करतो. सायली म्हणते, सर एसी? अहो तुम्हाला सर्दी झाले, ताप येईल आणि हे इन्फेक्शनला एसी लावायचा नसतो, पहिला एसी बंद करा असं म्हणत सायली तो एसी बंद करते आणि म्हणते, आज तुम्ही ही माकड टोपी घालून झोपा, जेणेकरून कानामध्ये थंड वारा शिरणार नाही आणि तुम्हाला त्रास होणार नाही. अर्जुन म्हणतो, नको नको ही माकड टोपी. पण सायली कुठली ऐकायला, सायलीने एसी बंद केलेला असतो. छानपैकी अर्जुनच्या डोक्यामध्ये माकड टोपी चढवलेली असते आणि अर्जुनला छानपैकी आजोबा बनवलेलं असतं. अर्जुन हे सगळं पाहत बसतो आणि सिरियसली ही माकड टोपी घालूनच झोपायला लागेल. सायली म्हणते, हो तर, आणि एसी वगैरे पूर्ण बंद, फॅन पण आपण थोडा स्लो करूया, झोपा आता. आणि त्यावेळेला अर्जुन आपल्या बेडवर झोपायला येतो आणि सायली सुद्धा अर्जुनच्याच बेडवरती झोपण्यासाठी येते. तर अर्जुन म्हणतो, हे काय म्हणजे तुम्ही पण माझ्या बाजूलाच झोपणार? मी तर आजारी आहे ना, मी आजारी असल्यामुळे तुम्हाला इन्फेक्शन होईल, मग तुम्ही कसं काय बाजूला झोपू शकता? यावरती सायली म्हणते, सर आपलं माणूस आजारी असलं किंवा अजून काही असलं तरी आपल्या माणसाला या आजारी असण्याच्या वेळेमध्ये आपल्याच माणसांची गरज असते ना, आणि त्याच वेळेला जर आपलं माणूस सोडून गेलं तर कसं होईल? म्हणूनच मी तुमच्या इकडे झोपणार आहे. अर्जुनला भारी आनंद होतो. म्हणजे आता एकीकडे प्रिया आणि एकीकडे मिसेस सायली. काहीही झालं तरी आता आपल्या नवऱ्याला न सोडता त्याच्या बाजूने उभं राहत त्याला आता या सगळ्यामध्ये साथ देणारी सायली अर्जुनला खूप भावते. आणि त्याच वेळेला प्रियाचं नाटक आता किंवा प्रियाची वृत्ती त्याच्या समोर आलेली असते. अर्जुनला आनंद होतो. सायली म्हणते, हो सर, मी इथेच झोपणार आहे. मग अर्जुन आणि सायली झोपण्याची तयारी करतात आणि तोपर्यंत सायली विचार करत असते, प्रतिमा ते उठल्या असतील ना, त्यांनी त्यांचा फोटो पाहिला असेल का, नक्की काय घडलं असेल? सायली आता विचारच करत असते. तोपर्यंत अर्जुन आता झोपायला येतो आणि छानपैकी झोपायला तो सायली त्याला तिथे पण इन्स्ट्रक्शन देते, तुम्हाला सर्दी झाली आहे ना, कळत नाही का तुम्हाला, असं तसं त्याला आता बोलत असते. अर्जुन सायलीचे सगळे इन्स्ट्रक्शन ऐकत जे ती सांगते ते सगळं करत असतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला जाग येते. प्रतिमाला जाग आल्यावरती सायलीने ठेवलेला फोटो हा अगदी समोर दिसलेला असतो. समोर ठेवलेला फोटो हा स्वतःचाच फोटो आहे हे प्रतिमाला समजतं. प्रतिमा उठते, अंथरुणाच्या घड्या घालते आणि आता लवकर लवकर आंघोळ करून देवपूजेसाठी ती खाली येणार असते. म्हणजे सायलीचा तसाच प्लॅन असतो. प्रतिमा उठते आणि त्यावेळेला तिची नजर समोर जाते. नजर समोर गेल्यावर ती प्रतिमाला 440 व्होल्टचा झटका बसतो. आपलाच फोटो पाहून आता प्रतिमा हादरते. आपला फोटो पाहिल्यावरती प्रतिमा त्याच्या जवळ येते. जवळ येऊन फोटोवरून हात फिरवते आणि आता ती विचार करते, हा फोटो इथे कसा काय आला? तिला आता जबरदस्त धक्काच बसतो, कारण आपला हा फोटो आहे हे तर तिने अचूक ओळखलेलं असतं, पण हा इथे कुणी आणला, काय आणला हे मात्र त्याला काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला ती समोर येते. तोपर्यंत सायली खाली उठून आलेली असते. आता चहाचं आधण ठेवलेलं असतं आणि आता सगळ्यांना हवे तसा ब्रेकफास्ट करण्याचं सगळं प्लॅनिंग तिने केलेलं असतं. तोपर्यंत ती विचार करते की प्रतिमा त्या उठल्या असतील, त्यांनी फोटो सुद्धा पाहिला असेल, फोटो पाहिल्यावरती त्यांची ॲक्शन काय आहे हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. या कारणासाठी आता मात्र सायली तिकडे जाण्याचा विचार करते. म्हणजे काय घडलंय नक्की, फोटो बघून काय झालंय हे पाहण्यासाठी येते. तर प्रतिमा आपल्या फोटोच्या हातावरून हात फिरवत असते. आपलाच ओळख, आपलाच भूतकाळ आपल्यासमोर अशा पद्धतीने आलेला बघून प्रतिमाला जबरदस्त धक्काच बसलेला असतो आणि ती फोटोवरून 10 वेळा हात फिरवत असते. तेवढ्यात तिकडे सायली येते. सायली येते आणि हे समोरचं दृश्य आता सायली पाहतच बसते. सायली ते दृश्य पाहते आणि हळूहळू प्रतिमा त्यांना 100% या गोष्टी आठवणार हे मात्र नक्की असं म्हणते. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रतिमा तो फोटो पाहत असताना सायली तिकडे येते आणि प्रतिमा आत्या अहो, हा तर तुमचा जुनाच फोटो आहे, बघा तरी या सगळ्यामध्ये तुम्ही आता किती उठून दिसताय बरं. म्हणजे तुमच्या जुन्या आठवणी तुमच्या समोर येतील आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तुम्ही कोण होतात हे सुद्धा आठवण्यासाठी मदत होईल. असं म्हणत हळूहळू हळूहळू आता मात्र सायली प्रतिमाला काही गोष्टी आठवाव्या या कारणासाठी आता प्रयत्न करत असते. तोपर्यंत प्रतिमा सुद्धा ते फोटो पाहत असते आणि तिला काहीतरी आठवते का हा ती विचारच करत असते. तोपर्यंत सायली प्रतिमाला सांगत असते, प्रतिमा आत्या, मला ना दाराबाहेर रांगोळी काढायची आहे, पण रांगोळी कशी काढावी, काय काढावी मला काही कळत नाहीये. तुम्हाला काही रांगोळीमधलं समजत असेल तर मला मदत कराल का? यावरती प्रतिमा तेव्हा तर काही बोलत नाही आणि रांगोळी जमत नाही असंच सांगण्याचा प्रयत्न करते. पण सायलीला माहिती असतं की प्रतिमाला ज्या वेळेला आपण रांगोळी काढायला घेऊ ना त्यावेळेला त्या धावत पळत नक्कीच येतील. असा विचार करत सायली आता स्वतःहून रांगोळी काढण्यासाठी फोर्स न करता आपली आपली रांगोळी काढायला निघून जाते आणि छानपैकी रांगोळी काढायला सुरुवात करते. कारण प्रतिमाचा नेहमीचा जो शिरस्ता असतो, सकाळी उठल्यावरती पूजा करणं, सकाळी उठल्यावरती आंघोळ करून पूजा आणि त्यानंतर सागरसंगीत रांगोळी, देवाला फुलं आणणं, हा सगळा शिरस्ता सायली तिच्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार असते आणि त्यासाठी सायलीचीही धडपड चालू असते. मग सायली आता रांगोळी काढायला येते. तितक्यात प्रतिमा तिच्या अपेक्षेप्रमाणे बाहेर येते आणि सायली म्हणते, प्रतिमा ते बघा ना, मी तर रांगोळी काढायला सुरुवात करण्याचा प्रयत्न करते, पण मी डिझाईन काय काढू, कुठून सुरुवात करू, काय करू, मला तर काही कळतच नाहीये. तुम्ही मला या सगळ्यामध्ये मदत कराल का? मग आता आपल्या आवडीचंच काम असल्यामुळे ज्याप्रमाणे जेवण हा तिचं आवडीचं काम, त्यामुळे देवपूजा, देवाला फुलं आणणं, रांगोळी काढणं हे दुसरं आवडीचं काम आणि त्याच्यात सायलीने आता हात घातलेला असतो. मग प्रतिमा म्हणते हो हो, म्हणजे प्रतिमा तोंडाने ॲक्शन करते आणि आता ती रांगोळी काढायला येते. आणि नेहमीप्रमाणे 20-21 वर्षापूर्वी ज्या रांगोळीची पद्धतीने ती रांगोळी काढायची तीच रांगोळी प्रतिमा डिट्टो काढते. सायली हे सगळं पाहत बसते. हळूहळू प्रतिमा त्यांना नक्कीच त्यांच्या आठवणी आठवतील याचा सायलीला पूर्णपणे विश्वास असतो आणि या सगळ्यासाठी सायली प्रयत्न करत असते. सायलीच्या प्रयत्नांना हळूहळू यश येत असतं, कारण डिट्टो रांगोळी काढून प्रतिमाने आता मात्र सायलीच काय बाकी सगळ्यांना पण अवाक केलेलं असतं. सायली हे सगळं पाहत असते आणि दोघे जणी एकमेकींकडे पाहत आता रांगोळी एन्जॉय करत असतात. रांगोळीचं छान रेखाटन होत असतं आणि आता प्रतिमा आणि सायली यांच्या असलेल्या एकत्रित आवडीनिवडीचं पुन्हा एकदा प्रत्यय येतो, कारण जी डिझाईन प्रतिमाने काढलेली असते ती डिझाईन याआधी सायलीने सुद्धा खूप वेळा काढलेली असते आणि त्यामुळे सायलीच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्याच प्रकारचा आनंद येतो.
सायली खूप खुश होते आणि आता ही झाली दुसरी स्टेप. पहिली स्टेप असते ती म्हणजे जेवणाची. जेवणाच्या इकडे आपल्या जुन्या आठवणी जाग्या करून प्रतिमाने जेवण केलेलं असतं. दुसरी स्टेप पूजा आणि आता रांगोळी. दुसरी स्टेप सुद्धा सायलीने पूर्ण केलेली असते, कारण प्रतिमा त्या रांगोळी काढण्यासाठी स्वतःहून येऊन जुनीच रांगोळी काढलेली असतात. फुलं आणून पूजा करणं हे बाकी असतं. पण आता सायलीने डायरेक्ट तिसऱ्या स्टेपवरती उडी मारलेली असते आणि ही उडी असते ती प्रतिमाला सगळं जुनं आठवण्यासाठी, कारण काही दिवसांपूर्वी दिवाळीला प्रतिमा सुभेदारांच्या घरामध्ये आली होती हे प्रतिमाला आठवत असतं आणि त्याचाच आता उपयोग करून सायली आता खूप मोठा डाव रचते आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये सत्य आठवावं यासाठी अचूक प्रयत्न करते. इकडे आता सायलीने प्रतिमाची जी आत्ताची ही असते गाठोडं, त्याच्यामध्ये तिला आता एक कॉईन सापडलेला असतो आणि तोच कॉईन घेऊन प्रतिमाला आता देवी आईच्या समोर सायली आणते आणि देवी आईच्या समोर सगळं सायली प्रतिमाला सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आता सायली प्रतिमाला तो आत्ताचा सापडलेला कॉईन दाखवते आणि प्रतिमा त्या हा कॉईन तुमचा आहे का? प्रतिमा हा मान हलवते, हो हो हा कॉईन माझा आहे. आणि त्यानंतर मग सायली दिवाळीच्या वेळेला जेव्हा लक्ष्मीपूजनाला प्रतिमा तिकडे आली होती आणि तेव्हा जो कॉईन खाली पडला होता, जो कॉईन सायलीने पूर्णाईला आणून दिला होता, तोच कॉईन सायली आता समोर धरते आणि प्रतिमा आत्या हा बघा, हा तुमचा दुसरा कॉईन, दिवाळीच्या दिवशी तुम्ही इकडे आला होतात का आणि हा कॉईन तुमचा पडला होता का? लगेच प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवतात की या दिवाळीला आपण इकडे आलो होतो, हा कॉईन पडला होता आणि तो कॉईन आपल्याकडून हरवला होता. प्रतिमाला त्या ठिकाणी कॉईन पडला होता तेव्हा नव्हतं कळलं, तरी आत्ता समजतं की आपण इकडे आलो होतो तेव्हा हा कॉईन पडला होता. सायली म्हणते बोला ना प्रतिमा त्या, हा कॉईन तुमचाच आहे ना? यावरती प्रतिमा होकारार्थी मान हलवते आणि मग सायली त्यांचा आत्ताचा कॉईन आणि त्या दिवशीचा कॉईन असे दोन कॉईन समोर धरते आणि बघा हे दोन्ही कॉईन सेम आहेत की नाही? यावरती आता प्रतिमा मान हलवते. सायली म्हणते तुम्हाला माहिती आहे का हे दोन्ही कॉईन तुम्हाला कोणी दिलेत ते? हे दोन्ही कॉईन तुम्हाला सुभेदारांच्या घरामधून मिळालेले आहेत. सुभेदारांनी हे कॉईन तुम्हाला दिलेत, हे दोन्ही कॉईन सुभेदारांचे आहेत. असं म्हणत सायली आता प्रतिमाला जुन्या गोष्टींची आठवण करून देत असते, जेणेकरून ज्या गोष्टी तिच्या विस्मरणात गेलेल्या आहेत, ज्या गोष्टी आठवण्याची शक्यता आहे त्या तिला आठवाव्या. दोन्ही कॉईन हातामध्ये पाहिल्यावरती प्रतिमाला धक्का बसतो. ती सायलीकडे पाहतच बसते आणि आता सायलीने जिंकलेलं असतं. प्रतिमाला जुन्या गोष्टी आठवण्यासाठी हळूहळू मदत होत असते आणि आता ते दोन्ही कॉईन बघून प्रतिमा एकदम चक्क होते. या सगळ्यामध्ये आता सायलीचा प्रयत्न यशस्वी होणार का? सायलीने दाखवलेल्या या दोन कॉईनमुळे प्रतिमाला काही गोष्टी आठवणार का? एक एक करत प्रतिमाला आठवत चाललेल्या गोष्टींमुळे प्रतिमा बरी होऊन सगळी स्मृती परत आल्यावरती नक्की मालिकेमध्ये काय बदल घडणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.